इगतपुरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांचा बिगुल वाजलाय. प्रभाग क्रमांक 4 मधून अनुसूचित जातीसाठी राखीव महिला प्रवर्गातून रंजना साबळे यांनी वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांनी मतदारांना आवाहन केले, प्रभागातील विविध प्रकारच्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी त्या नेहमी प्रयत्नशील असणार आहेत. यापूर्वी जशी नागरिकांसाठी कामं केली आहे अशीच कामे यापुढेही कायम करत राहणार आहे. वीज, पाणी, आरोग्य, स्वच्छता, शाळा, रस्ते आदी विकास कामे मार्गी लावण्यासाठी त्या कटिबद्ध असणार असल्याची यावेळी त्यांनी ग्वाही दिली आहे. वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या शहराध्यक्ष असल्याने पहिले देखील त्यांनी पक्षाच्या माध्यमातून जनतेचे अनेक प्रश्न सोडवले. तहसील कार्यालय, नगर परिषद, पोलीस स्टेशन, शाळा आदी शासकीय, निमशासकीय कार्यालय या ठिकाणी जाऊन नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच प्रयत्न केले. यापुढे देखील वार्ड क्रमांक 4 मधून शहरातील समस्या सोडवण्यासाठी त्या प्रयत्न करणार आहेत. वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून रंजना साबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
नथू साबळे, 4 नंबर वार्ड, वंचित बहुजन आघाडीच्या साठी रिंगणात उतरले आणि माझे कामं मी सक्सेस करून दाखवील हीच विनंती करते.
नमस्कार, मी सौ अपर्णा चंद्रशेखर नात्रक, वंचित बहुजन आघाडीतर्फे नगराध्यक्ष या पदासाठी निवडणूक लढवत आहे. तरी मला माहीत आहे की सगळे मला साथ देतील आणि नक्कीच इगतपुरीचा विकास आपल्या हातून घडेल अशी मी अपेक्षा करते आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतोय.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इगतपुरी नगर परिषदेच्या आज मोठ्या संख्येनं रॅली काढून कार्यकर्त्यांच्या समर्थनार्थ शक्ती प्रदर्शन करत वंचित बहुजन आघाडीने आज नामांकन अर्ज दाखल केलेले आहे. जवळपास सर्व वार्डांमध्ये उमेदवार देण्याची वंचित बहुजन आघाडीची मानसिकता आहे. इगतपुरीच्या नगर परिषदेसाठी थेट नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा वंचित बहुजन आघाडीनं नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. या नामांकन अर्ज दाखल करत असताना वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावरती या वंचित बहुजन आघाडी इगतपुरी शहरामध्ये लढते आहे. शहरामध्ये लढण्याची भूमिका अशी की इगतपुरी शहराचं जे गलिच्छ राजकारण काही दिवसांमध्ये आपण पाहिलं असेल, सत्तेचा उपभोग घेऊन सत्तांतर करणारे पुढारी एकीकडं आणि इगतपुरीचा रखडलेला विकास एकीकडं, या सगळ्या गोष्टींचा आराखडा घेऊन श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मोठ्या ताकदीनं या इगतपुरी शहरामध्ये निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि इथली सुज्ञ जनता नक्कीच वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे राहील आणि प्रस्थापित तीन पक्षांच्या शर्यतीमध्ये वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजनांचा बुलंद आवाज म्हणून या नगर परिषदेमध्ये नक्की धडकेल, झेंडा रोवेल असा आशावाद आम्हाला वाटतो.
Star 24 Fast News साठी विशाल रोकडे, इगतपुरी.